रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब

जगण्याची शैली आहे त्याच्यामध्ये बदल जे घडून आलेले त्याच्यामुळे आहे तर खाण्याचं प्रमाण किंवा फास्ट फूड खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्याशिवाय कमी झालेली आहे तर माणसं जे काय आहे जसं अगोदर मी म्हटलेलो आहे की स्विगी झोमॅटोड या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत तर जास्त करून माणसं घराबाहेर पडत नाहीत किंवा जेवढा व्यायाम झाला पाहिजे तेवढा करत नाही या कारणामुळे जास्त वाढलेले आहे घट्टपणा आणि कोविड नंतर पण पाहिलं आपण मध्ये जेव्हा लॉकडाऊन वगैरे होता तेव्हा पण माणसांची हालचाल जास्त झालेली नाहीये त्या दरम्यान पण लठ्ठपणाचं प्रमाण वाढलेलं आहे तर हे प्रमाण जे वाढलेलं आहे ते लहान मुलांमध्ये पण वाढलेलं आहे आणि जे प्रौढ आहेत त्यांच्यामध्ये पण वाढलेलं आहे जीवनशैली हे प्रमुख कारण आहे त्याच्या व्यतिरिक्त जे असतात ते हॉर्मोन्सचे जे आजार असतात तर थायरॉइडचा आजार असेल किंवा शरीरामध्ये कॉर्डिगॉल जे हॉर्मोन असतं ते वाढलं आहे तर ही लठ्ठपणा पाडू शकतो स आपल्याला ह्याची कारण शोधणं गरजेचं असतं तर ह्याच्यासाठी काही टेस्ट असतात त्या एन्डोक्रायनोलॉजिस्ट म्हणजे हॉर्मोन्सचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जाऊन या टेस्ट कराव्या लागतात तर त्याच्यानंतर निदान झाल्यानंतर आपल्याला नक्की ह्याचं निदान कसं करावं किंवा लठ्ठपणाबरोबर आणखी कोणत्या कोणत्या कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात किंवा कोणते आजार जडू शकतात ते पण बघणं महत्वाचं असते कसं आहे की लठ्ठपणाबरोबर डायबिटीसं प्रमाण वाढतं ठीक आहे तर लठ्ठपणामुळे आपल्या शरीरातलं प्रत्येक अवयवांवरती परिणाम होतो तर ते आपलं मेंदू झाला ठीक आहे हृदय झालं किंवा फुफ्फुसांवर या सर्व अवयवांवर त्याचा परिणाम होतो तर या सर्व गोष्टींना पाहण्यासाठी किंवा ब्लड टेस्ट असतात काही वेगळ्या टेस्ट असतात त्या सर्व करणं गरजेचं असतं एकदा हे निदान झालं त्याच्यानंतर मग एक तर जीवनशैली बदलणं महत्वाचं आहे ते पहिलं करावं लागतं जर जीवनशैली बदलून सहा महिने आपण प्रयत्न केला तरी वजन कमी होत नाहीये तर मग अशा वेळी आम्ही औषधं देतो पेशंटला तर ही नवीन औषधं आता बाजारामध्ये उपलब्ध झाली जी अगोदर भारतामध्ये नव्हती तर ती आता जी आहेत त्यांची खर्च जो असतो तो महिन्याचा जो असतो आठ ते चौदा हजारापर्यंत तो काही महागडी आहे ज्यांचा पंधरा ते पंचवीस हजारापर्यंत खर्च येतो पुढे जाऊन ह्या औषधांचा पण खर्च हळूहळू कमी होईल तसं हे जास्तीत जास्त बाजारामध्ये उपलब्ध होतील तर ह्याच्या व्यतिरिक्त जे काय असतं ते काही लोकांमध्ये लठ्ठ प्रमाण खूप जास्त असत समजा की अशा मध्ये कामं करत नाही अशा वेळेला काही शस्त्रक्रिया असतात वजन कर कमी करण्याच्या त्याही कराव्या लागतात तर या सर्व गोष्टींच तुम्हाला डॉक्टरांकडे जाऊन नीट निद निदान करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंट जरी झाली तर ते पुढे कसं वजन आपलं स्थिर ठेवायचं काय करावं लागतं त्यासाठी या गोष्टी पण महत्वाच्या आहेत जसं औषध दिलं किंवा आपण शस्त्रक्रिया केली वजन कमी करायची तर पुन्हा पण वजन वाढू शकतं एक दोन वर्षामध्ये तर ते कसं करावं काय करावं हे तुम्हाला डॉक्टर सांगू शकतात किंवा त्यासाठी कोणती औषधं कंटिन्यू करायची गरज आहे या सर्व गोष्टी महत्वाच्या तर प्लॅटमनासाठी जर असं पाहिलं आपण आहार किंवा व्यायाम या गोष्टी पण खूप महत्वाच्या ठरतात आता ही आमची टीम आहे याच्यामध्ये आम्ही सर्व लोक आहेत तुम्ही स्वतः एन्टोक्रायनॉलॉजिस्ट आहे हॉर्मोन स्पेशलिस्ट आपल्याकडे बेरिया सर्जन आहेत जे लठ्ठपणाच्या शस्त्रक्रिया करतात आपल्याकडे डायटिशियन आहे ज्या आहाराबद्दल सांगतील आणि फिजिओथेरपिस्ट पण आहे ही सर्व टीम आहे सर्व डॉक्टरांची तर लठ्ठपणासाठी एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व लोकांकडून किंवा सर्व तज्ज्ञांकडून तुम्हाला सल्ला मिळेल मेडिकवर हॉस्पिटल प्रेग्न्सी दरम्यान महिलांना काय प्रॉब्लेम होतो लठ्ठपणा लठ्ठपणामुळे प्रेग्नन्सीमध्ये दोन गोष्टी होऊ शकतात एक तर बीपी वाढणे किंवा शुगर वाढणे तर ह्याच्यामुळे परिणाम जो असतो ते गर्भावरती होतो ठीक आहे तर त्याच्यामध्ये गर्भाचं वजन कमी होणं बीबी असेल डायबिटीजमुळे वजन कधी कधी कर गर्भाचं जास्त वाढत तर हे दोन्ही कॉम्प्लिकेशन होऊ शकतात तर त्या लठ्ठपणाचा परिणाम हा प्रेग्ने प्रमाण वाढत लठ्ठपणामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं तर लठ्ठपणामुळे काय होतं एक बीबी वाढतो शुगर जे बोलतो आपण डायबिटीज ते वाढायला वाढतं तर तसंच कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम होतो

हम जो न्यूट्रिशन को अगर बैलेंस करें जो भी हमारे ब्लड रिपोर्ट में हमको समझ में आ रहा है जो भी हमारे पैरामीटर्स हाई या लो है उसको अगर हम बैलेंस करें और जो शरीर को न्यूट्रिशन चाहिए वो अगर नॉर्मल रेंज में प्रॉपर क्वालिटी प्रॉपर टाइम और प्रॉपर क्वांटिटी में अगर हम प्रोवाइड करते हैं तो वो बॉडी को हेल्प करता है हीलिंग में और यही चाहे वो खाना अच्छा हो बुरा हो सही टाइम पे नहीं खा रहे हो आप गलत क्वांटिटी और गलत क्वालिटी में खा रहे हो तो वो आपको हैम्पर करता है तो यहाँ पर न्यूट्रिशन ऑब्वियसली बहुत इंपॉर्टेंट रोल प्ले करता है पर तो जैसे हम स्टार्टिंग uh, से बात कर रहे हैं सिर्फ एक एस्पेक्ट के ऊपर काम करके सिर्फ न्यूट्रिशन पे या सिर्फ डाइट uh, या एक्सरसाइज या सिर्फ मेडिकेशन इंडिविजुअली यहाँ पर हेल्प नहीं करता मे बी आपको फास्ट रिजल्ट मिले बट फॉर अ लॉन्ग टर्म मेंटेनेंस के लिए आपको हर एक चीज के ऊपर प्रॉपर ध्यान देना पड़ेगा आपको इट स्टार्ट्स फ्रॉम योर मेंटल हेल्थ तो आपको पहले तो मोटिवेट होना है कि इट्स नॉट जस्ट आप कैसे दिख रहे हो बट इन अंदर से भी आपका सेहत खराब हो रहा है जिस वजह से आपको बहुत सारी बीमारी हो जाती है डायबिटीज थारॉयड सब आपका एक्चुअल अगर न्यूट्रिशन प्रोवाइड नहीं किया जाता है तो ये बहुत सारे बड़े बड़े प्रॉब्लम लेके आता है तो अगर सिंपली हम अपना डाइट एक्सरसाइज प्रॉपर मेडिकेशन लेने से बहुत सारी बड़ी बीमारियों से हम बच सकते हैं तो ऑफ कोर्स न्यूट्रिशन पे हमें ध्यान देना है खाने में हमको बैलेंस न्यूट्रिशन लेना है जहां पर आप अपना कार्बोहाइड्रेट प्रोटीन फैट विटामिन मिनरल्स फाइबर प्रोबायोटिक ये सब के ऊपर ध्यान दे और हर दिन जो बॉडी के रिक्वायरमेंट है वो हम अगर आ, सही टाइम क्वालिटी और क्वांटिटी में पहुंचा दे तो बहुत सारी बीमारियों से हम बच सकते, हाँ, सकते। हैं हाँ लट्ठापना कमी करना चीज है साइड इफेक्ट पता कहीं पेशेंट लल्टी सारी वाटना खूब जास्त उलटा होता है जुलाबा सारख सत शौचालय होणं किंवा शौच करताना जोर लावावं लागणं या सर्व गोष्टी होऊ शकतात हेच कॉमन साईड इफेक्ट आहे त्याचे तर काही काही लोकांना डोळ्यावरती परिणाम होऊ शकतो या गोष्टीचा तर याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर पॅन्ट्रिया त्याच्यावरती सूज असेल तर ही औषधं देता येत नाही तर या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये औषधं न देणं गरजेचं आहे ते तुम्हाला ते डॉक्टरच तुम्हाला याच्यामध्ये गाईड करतील त्यासाठी ह्या सर्व गोष्टी पाहणं पण महत्वाचं आहे तर औषधं सुरू करण्यामधून कोणत्या घटकांसाठी ते आहे कोणाला हे सर्व डॉक्टर तुम्हाला सल्ला देऊ शकतात ठीक आहे ओबेसिटी झालेल्या काही शस्त्रक्रिया करावी लागते तर त्याबद्दल काय शस्त्रक्रिया आम्ही समजा आता बाकी औषधांनी किंवा बाकी त्यांचं सगळं आपण मोटिव्हेशन केलेलं आहे सायकोलॉजिकल मोटिवेशन केलं आहे टायट थेरपी केली आहे औषधं सगळे चालू केली आहेत इंजेक्शन चालू केले आहेत हे सगळं केल्यानंतर पण समजा पेशंटला वेट लॉस होत नसेल त्यावेळेला सर्जरीचा पार्ट येतो त्यावेळेला आपल्याला सर्जरी करणं आवश्यक होतं जेणेकरून त्यांचा वेट लॉस बऱ्यापैकी होऊन जातो जवळजवळ तीस तीस किलो किंवा त्यांचं जसं काय रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण सर्जरी प्लॅन करतो कुठली सर्जरी प्लॅन करायच्या वेगवेगळ्या प्रकारचे सर्जरीज असतात त्यांच्या बीएमआय प्रमाणे त्यांची किती जाडी आहे त्या हिशोबाने आपण ठरवतो की कुठली शस्त्रक्रिया किंवा त्या पेशंटसाठी सोयीस्कर असेल किंवा त्यांच्यासाठी फायदेशीर असेल ती